आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटलेला होता. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. कैवल्याने पतंगाचे सामान आणले. अक्षदाने पतंग बनवले. सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानावर आले. ॲना पतंग उडवत होती. ज्ञानेशने मांजा धरला होता. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. मुलांना पतंग उडवून मजा आली.
छान, व्हेरी गुड.
वाचनपाठ. आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटला होता. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. कैवल्याने पतंगाचे सामान आणले. अक्षताने पतंग बनवले. सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानावर आले. ॲना पतंग उडवत होती. ज्ञानेशने मांजा धरला होता. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. पतंग उडवून मुलांना मजा आली.
वाचनपाठ 4. आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटला होता. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. कैवल्याने पतंगाचे सामान आणले. अक्षताने पतंग बनवले. सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानावर आले. ज्ञानेशने मांजा धरला होता.
आकाशात.
आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. पतंग उडवून मुलांना मजा आली.
छान, व्हेरी
आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटला होता. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. कैवल्याने पतंगाचे सामान आणले. अक्षताने पतंग बनवले. सगळे पतंग उडवायसाठी मैदानावर आले. ॲना पतंग उडवत होती. ज्ञानेशने मांजा धरला होता. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. पतंग उडवून मुलांना मजा आली.
छान, व्हेरी नाईस.
वाचनपाठ 4. आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटला होता. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. कैवल्याने पतंगाचे सामान आणले. अक्षताने पतंग बनवले. सगळे पतंग
उडवण्यासाठी.
उडवण्यासाठी मैदानावर आले. ॲना पतंग उडवत होती. ज्ञानेश्वरने मांजा धरला होता. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. पतंग उडवून मुलांना मजा आली.
छान, व्हेरी नाईस.
आकाश निळे निळे दिसत होते. जोराचा वारा सुटला होता. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. कैवल्याने पतंग सामान आणले. अक्षताने पतंग बनवले. सगळेजण पतंग उडवण्यासाठी मैदानात आले. ॲना पतंग उडवत होती. ज्ञानेशने मांजा धरला होता.
मोठ्या आवाजात म्हण.
आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. पतंग उडवून मुलांना मजा आली.
छान, व्हेरी गुड.
वाचनपाठ 4. आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटला होता. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले होते. कैवल्याने पतंगाचे सामान आणले. अक्षताने पतंग बनवले.
सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानावर आले. एना पतंग उडवत होती. ज्ञानेशने मांजा धरला होता. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. पतंग उडवून मुलांना मज्जा आली.
छान. व्हेरी.
आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटला होता. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. कैवल्याने पतंगाचे सामान आणले. अक्षदाने पतंग बनवले. सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानावर आले. यांना पतंग
उडवत.
उडवत होती. ज्ञानेशने मांजा धरला होता. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. पतंग उडवून मुलांना मजा आली.
छान.
वाचन पाठ 4. आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटला होता. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. कैवल्याने पतंगाचे सामान आणले. अक्षदाने पतंग बनवले. सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानावर आले. ॲना पतंग उडवत होती. ज्ञानेशने मांजा धरला होता. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. पतंग उडवून मुलांना मजा आली.
छान, खूप छान.
आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटला होता. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. कैवल्याने पतंगाचे सामान आणले. अक्षताने पतंग बनवले. सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानावर आले. ॲना पतंग उडवत होती. ज्ञानेशने मांजा धरला होता. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. पतंग उडवून मुलांना मजा आली.
छान. Very good.
वाचन पाठ. आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटला होता. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. कैवल्याने पतंगाचे सामान आणले. अक्षताने पतंग बनवले. सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानावर आले. ॲना पतंग उडवत होती. ज्ञानेशने मांजा धरला होता. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. पतंग उडवून मुलांना मजा आली.
छान. Very good.
वाचन पाठ 4. आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटला होता. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. कैवल्याने पतंगाचे सामान आणले. अक्षताने पतंग बनवले. सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानावर आले. ॲना पतंग उडवत होती. ज्ञानेशने मांजा धरला होता. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. पतंग उडवून मुलांना मजा आली.
छान. Very nice.
वाचन पाठ 4. आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटला होता. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. कैवल्याने पतंगाचे सामान आणले. अक्षताने पतंग बनवले. सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानात आले. ॲना पतंग उडवत होती. ज्ञानेशने मांजा धरला होता. आकाशात रंगीबेरंगी पतंगे दिसत होते. पतंग उडवून मुलांना मजा आली.
छान. व्हेरी.
वाचन पाठ 4. आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटला. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. कैवल्याने पतंगाचे सामान आणले. अक्षताने पतंग बनवले. सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानात आले. ॲना पतंग उडवत होती. ज्ञानेशने मांजा धरला होता. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होत्या. पतंग उडवून मुलांना मजा आली.
छान. Very good.